कन्नड तालुक्यातील पिशोर येथे अंजना पळशी मध्यम प्रकल्पात एक 12 वर्षीय मुलगा बुडून मरण पावल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. अनस अर्शद पठाण असे मृत्युमुखी पडलेल्या मुलाचे नाव आहे. पिशोरपासून 1.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या अंजना पळशी मध्यम प्रकल्पात सध्या पाणी कमी असल्याने अनस हा दुपारी 3 वाजता इतर 4 मित्रांसोबत पोहण्यासाठी गेला होता. इतर मुले मध्यम प्रकल्पातून गेलेल्या जुन्या रस्त्याजवळ पोहत होती. त्याचवेळी अनस मात्र पोहत पुढे गेला. प्रकल्पात असलेल्या एका जुन्या विहिरीच्या पाण्याचा अंदाज न आल्याने त्यात तो बुडाला. इतर मित्रांनी तिथून तात्काळ निघून ही घटना जवळ असलेल्या मच्छीमार कोळी बांधवांना सांगितली. काही मच्छीमारांनी पाण्यात उतरून त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यात त्यांना यश आले नाही. त्यामुळे रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आले. संध्याकाळी 8 वाजता 10 जणांच्या रेस्क्यू टीमने शोध घेण्यास सुरुवात केली, परंतु रात्री 10 वाजेपर्यंत अनसचा शोध लागला नव्हता. गुरुवारी सकाळी पुन्हा रेस्क्यू टीममार्फत त्याचा शोध घेण्यात आला. सकाळी 8 वाजता रेस्क्यू टीमला अनसचा मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात यश आले. पिशोर ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून त्याच्यावर येथील मुस्लिम दफनभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. अंजना पळशी मध्यम प्रकल्पाची सुरक्षा व सूचना व्यवस्था रामभरोसा असल्याचे या घटनेमुळे उघड झाले आहे. या प्रकल्पाच्या पाळूवर कुणीही या आणि धरणात उड्या मारा असे सुरू असते. या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचा आरोप करत नागरिकांनी प्रकल्पाची सुरक्षा व सूचना व्यवस्था याकडे प्रकल्प अधिकारी गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी केली आहे. अशा दुर्दैवी घटना वारंवार घडू नये म्हणून यापुढे तरी प्रकल्प अधिकारी अशा गोष्टींकडे लक्ष देतील का, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. Shivshahi News प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, कन्नड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.